महिनाभरात उजनीतील तब्बल दोन टीएमसी पाण्याचे बाष्पीभवन, धरणसाठ्याचा एक टक्क्याकडे प्रवास, शेतकऱ्यांचं टेन्शन वाढलं. जर या पाण्याच्या पृष्ठभागावर फ्लोटिंग सोलरची प्रस्तावित योजना लवकर लागू केल्यास मोठ्या प्रमाणात शेतीला पाणी देता येणं शक्य होणार आहे. एप्रिल महिन्यात सूर्य आग ओकू लागल्याने उजनी धरणाला याचा मोठा फटका बसतो आहे. दररोज तब्बल बारा लाख पन्नास हजार लिटर पाणी वाफ होऊन जात असल्याने पाणी पातळी झपाट्यानं कमी होते. उजनी धरणात केवळ मार्च महिन्यापासून दोन टीएमसीपेक्षा जास्त पाण्याचे बाष्पीभवन झाल्याने आता फ्लोटिंग सोलरची योजना तातडीनं अंमलात आणण्याची गरज पडू लागली. उजनी धरणात जवळपास वर्षभरात तेरा टीएमसी एवढ्या पाण्याचं बाष्पीभवन झालं होतं. शेतीला लागणारं तब्बल पासष्ट हजार हेक्टर जमिनीला लागणाऱ्या पाण्याचे बाष्पीभवन होते. दरम्यान सतरा एप्रिल रोजी उजनी धरणात केवळ एक पूर्णांक सत्त्याण्णव टक्के पाणीसाठा राहिला आहे. जर या पाण्याच्या पृष्ठभागावर फ्लोटिंग सोलरची प्रस्तावित योजना लवकर लागू केल्यास मोठ्या प्रमाणात शेतीला पाणी देता येणं शक्य होणार.